श्री स्वामी समर्थ. या क्षणात ही कथा ऐकल्यामुळे कोणतीही मोठी चिंता जळून नष्ट होते. शांतपणे ही कथा ऐकल्याने मनुष्याचे अनंत पाप नष्ट होतात आणि सर्व दुःखांपासून मुक्तता होते. भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी दूर होऊन मनुष्याला आनंद प्राप्त होतो. या पौराणिक कथेने तुझ्या कोणत्याही संकटांपासून सुटका होते. या अद्भुत कथेला सुरू करण्यापूर्वी देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये "अशक्य ही शक्य करतील स्वामी" लिहा. स्वामी सर्व इच्छांची पूर्तता करतील. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर तुमच्या जीवनात या कथेचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल. हा माझा विश्वास आहे. म्हणून शेवटपर्यंत ऐका. चला तर मग, या कथा प्रवासाला सुरुवात करूया. एका व्यक्तीने अनेक वर्षे गुरूंना भेटून प्रवचन ऐकले, सेवा केली, ध्यानधारणा केली, पण त्याच्या मनात कायम उणीव राहिली की त्याच्या जीवनात अपेक्षित बदल झाला नाही. त्याने विचार केला की कदाचित गुरूच या प्रश्नांची उत्तर देऊ शकतात. मग काही क्षणात तो आपल्या गुरूंकडे गेला. गुरूंनी त्याला जवळ बसवले आणि त्याची समस्या विचारली. तो व्यक्ती म्हणाला, "गुरुजी, आयुष्य खूप वेगाने चालले आहे. मी दीक्षा घेऊन 20 वर्षांपेक्षा अधिक झाले आहेत आणि मी अथक परिश्रम केले आहे, पण तरीही समाधानी नाही. माझे आयुष्य रिकामेच राहील का?" गुरूंनी त्याला सांगितले, "तुला सत्य जाणून घेण्यासाठी अजून 2 वर्ष लागतील." त्यांनी त्याला एक मोठी टोपली दिली आणि सांगितले, "हे दाणे मातीमध्ये टाक. जेव्हा 3 दिवस सतत पाऊस पडेल." तो व्यक्ती गुरूंनी दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला. कधी एक दिवस, कधी 2 दिवस पाऊस पडला, पण 3 दिवस सलग पाऊस पडला नाही. मग एके दिवशी जोरदार पाऊस पडू लागला आणि 3 दिवस सलग पडला. त्या व्यक्तीच्या मनात आनंद जागला आणि त्याने गुरूंनी दिलेल्या बिया पेरल्या. पुढील 2 महिन्यात झाडे आली, पण कोणाची आहेत याची त्याला कल्पना नव्हती. ती झाडे फुलांनी बहरली आणि लोक त्याच्या फुलांचा सुगंध घेण्यासाठी येऊ लागले. त्या फुलांनी त्याला खूप मानसन्मान दिला.
त्याने घर बांधले आणि जीवन आनंदाने घालवले. पण हळूहळू फुलं कोमेजून गेली आणि त्याच्या आयुष्याचा तो सुंदर टप्पा संपला. गुरूंनी त्याला पुन्हा एक टोपली दिली आणि सांगितले, सलग 3 दिवस पाऊस पडल्यानंतरच बिया पेर. यावेळेस त्याने पुन्हा पावसाची वाट पाहिली. 3 दिवस पाऊस पडला, पण यावेळी जोरदार पावसाने मातीची उचल केली. त्याने परिश्रम घेतले, पण यावेळी फुलं छोटी आणि मिरच्या वाढू लागल्या. श्री स्वामी समर्थ. ह्या क्षणी फक्त ही कथा ऐकल्याने कितीही मोठी चिंता नष्ट होते. शांतपणे ऐकल्याने मनुष्याचे अनंत पाप मिटून जातात आणि सर्व दुःखांपासून मुक्तता होते. भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी दूर होते आणि मनुष्याला सुख लाभते. ह्या पौराणिक कथेने तुझ्या कोणत्याही संकटांपासून मुक्त होशील. ही कथा सुरू करण्यापूर्वी देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य शक्य करतील स्वामी लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर तुमच्या जीवनात ह्या कथेचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल. ह्या कथेवर माझा विश्वास आहे, म्हणून शेवटपर्यंत ऐका. चला तर मग ह्या कथा प्रवासाला सुरुवात करूया. एका व्यक्तीने अनेक वर्षे गुरूंकडे जाऊन प्रवचन ऐकले, सेवा केली आणि ध्यानधारणा केली. पण त्याच्या मनात कायम एक उणीव राहिली की त्याच्या जीवनात अपेक्षित बदल होत नाही. त्याने विचार केला की कदाचित गुरूच ह्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. मग तो आपल्या गुरूंकडे गेला. गुरुने त्याला जवळ बसवले आणि त्याची समस्या विचारली. तो व्यक्ती म्हणाला, गुरुजी, माझे आयुष्य खूप वेगाने चालले आहे. मला दीक्षा घेऊन 20 वर्षे झाली आहे, पण तरीही मी समाधानी नाही. माझे आयुष्य रिकामेच राहील का? गुरुने त्याला सांगितले, तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून 2 वर्षे लागतील. त्यांनी त्याला एक मोठी टोपली दिली आणि सांगितले, ह्या दाण्यांना पेर. जेव्हा 3 दिवस सलग पाऊस पडेल. तो व्यक्ती गुरुने दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला. कधी 1 दिवस, कधी 2 दिवस पाऊस पडला, पण 3 दिवस सलग पाऊस पडला नाही. मग एक दिवस जोरदार पाऊस पडू लागला आणि 3 दिवस सलग पावसाने त्याची जमीन ओली झाली. त्याने आनंदाने गुरुने दिलेल्या बिया पेरल्या.
पुढील 2 महिन्यात झाडे आली, पण कोणाची आहेत ह्याची त्याला कल्पना नव्हती. ती झाडे फुलांनी बहरली आणि लोक फुलांचा सुगंध अनुभवायला आले. त्या फुलांनी त्याला खूप मानसन्मान दिला. त्याने घर बांधले आणि आयुष्य आनंदाने घालवले, पण हळूहळू फुलं कोमेजून गेली आणि आयुष्याचा तो सुंदर टप्पा संपला. गुरूंनी त्याला पुन्हा एक टोपली दिली आणि सांगितले, 3 दिवस सलग पाऊस पडल्यानंतरच ह्या बिया पेर. ह्यावेळी त्याने पुन्हा पावसाची वाट पाहिली. 3 दिवस सलग पाऊस पडला, पण यावेळी जोरदार पावसाने मातीची उचल केली. त्याने मेहनत घेऊन शेतीत बी पेरल्या, पण यावेळी फुलं नाही तर मिरच्या वाढू लागल्या. मिरच्या लाल होऊ लागल्या. हळूहळू शेतात मिरच्यांना पाहून पोपट येऊ लागले आणि त्यांनी काही मिरच्या खाल्ल्या. मात्र यावेळी एकही फुलपाखरू, मधमाशी किंवा भोंदू आले नाही. लोकांनीही शेत बघायला येणं थांबवलं. ह्यावेळी काहीही घडलं नाही. हा विचार त्याला गोंधळात टाकणारा होता. नंतर जसजशी उष्णता वाढली तसतशी मिरच्यांनी लोकांच्या डोळे आणि घशात जळजळ निर्माण केली. ह्यामुळे लोकांनी ह्या रस्त्यावर यायला सोडलं. त्यांच्या तिरस्कारामुळे परिसरातील सर्व पशुपक्षी आणि लोक त्याच्यावर नाराज झाले. त्याला गुरूंनी भेटायची तीव्र इच्छा होती, पण गुरूंनी सांगितले होते की एका वर्षानंतरच ये. अखेर तो दिवस आला ज्या दिवशी तो गुरूंना भेटू शकत होता. गुरु म्हणाले, तुझ्या परिस्थितीची मला माहिती आहे, पण तू समजू शकला नाहीस का? गुरूंनी त्याला विचारले, या 2 वर्षात तू काही समजले का? तुला आता समजायला पाहिजे की तू कोण आहेस, तुझा जन्म कसा झाला. तो म्हणाला, नाही गुरुजी, मला हे माहीत नाही. गुरु म्हणाले, तू कसा जन्मलास हे तुला आठवत नाही का? तुझं अस्तित्व नाही, तू आहेसच नाहीस.
श्री स्वामी समर्थ.
हे चालू क्षणीच ऐकण्याने तुमच्या कोणत्याही चिंतेचा अंत होतो.
आशा आहे की हा अद्ययावत व सुधारित स्क्रिप्ट तुम्हाला उपयुक्त ठरेल.
ही कथा ऐकताना मनुष्याच्या पापांचा नाश होतो आणि सर्व दुःखांपासून मुक्तता होते. भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी दूर होऊन मनुष्याला सुख प्राप्त होते. ही पौराणिक कथा ऐकून तुझी सुद्धा सर्व संकटे संपतील. कथा सुरू करण्यापूर्वी देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ह्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य शक्य करतील स्वामी लिहा.
स्वामी तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता करतील. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर तुमच्या जीवनात ह्या कथेचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल. ह्या कथेवर माझा विश्वास आहे, म्हणून शेवटपर्यंत ऐका. चला तर मग ह्या कथा प्रवासाला सुरुवात करूया. एका व्यक्तीने अनेक वर्षे गुरूंकडे जाऊन प्रवचन ऐकले, सेवा केली आणि ध्यानधारणा केली, परंतु त्याला कायम एक उणीव जाणवली की त्याच्या जीवनात अपेक्षित बदल होत नाही. त्याने विचार केला की कदाचित गुरूच ह्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. मग तो आपल्या गुरूंकडे गेला. गुरूंनी त्याला जवळ बसवले आणि त्याची समस्या विचारली. तो व्यक्ती म्हणाला, गुरुजी, माझे आयुष्य खूप वेगाने चालले आहे. मला दीक्षा घेऊन 20 वर्षे झाली आहे, पण तरीही मी समाधानी नाही. माझे आयुष्य रिकामेच राहील का? गुरूंनी त्याला सांगितले, तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून 2 वर्षे लागतील. त्यांनी त्याला एक मोठी टोपली दिली आणि सांगितले, ह्या दाण्यांना पेर, जेव्हा 3 दिवस सलग पाऊस पडेल. तो व्यक्ती गुरुने दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला. कधी 1 दिवस, कधी 2 दिवस पाऊस पडला, परंतु 3 दिवस सलग पाऊस पडला नाही. मग एक दिवस जोरदार पाऊस पडू लागला आणि 3 दिवस सलग पाऊस पडला. त्याच्या मनात प्रसन्नता जागी झाली आणि त्याने आनंदाने गुरुने दिलेल्या बिया पेरल्या. पुढील 2 महिन्यात झाडे आली, परंतु कोणत्या आहेत हे त्याला समजले नाही. ती झाडे फुलांनी बहरली आणि लोक फुलांचा सुगंध घेण्यासाठी येऊ लागले. त्या फुलांनी त्याला खूप सन्मान मिळाला. त्याने घर बांधले आणि आयुष्य आनंदाने घालवले. परंतु हळूहळू फुले कोमेजून गेली आणि आयुष्याचा तो सुंदर टप्पा संपला. गुरूंनी त्याला पुन्हा एक टोपली दिली आणि सांगितले, 3 दिवस सलग पाऊस पडल्यानंतरच ह्या बिया पेर. ह्यावेळी त्याने पुन्हा पावसाची वाट पाहिली. 3 दिवस सलग पाऊस पडला, परंतु यावेळी जोरदार पावसाने मातीची उचल केली. त्याने मेहनत घेऊन शेतीत बी पेरल्या, परंतु यावेळी फुलं नाही तर मिरच्या वाढू लागल्या. मिरच्या लाल होऊ लागल्या. हळूहळू शेतात मिरच्यांना पाहून पोपट येऊ लागले आणि त्यांनी काही मिरच्या खाल्ल्या, परंतु ह्यावेळी एकही फुलपाखरू, मधमाशी किंवा भोंदू आले नाही.
लोकांनीही शेत बघायला येणं थांबवलं. ह्यावेळी काहीही घडलं नाही. हा विचार त्याला गोंधळात टाकणारा होता. नंतर जसजशी उष्णता वाढली तसतशी मिरच्यांनी लोकांच्या डोळे आणि घशात जळजळ निर्माण केली. ह्यामुळे लोकांनी ह्या रस्त्यावर यायला सोडले. त्यांच्या तिरस्कारामुळे परिसरातील सर्व पशुपक्षी आणि लोक त्याच्यावर नाराज झाले. त्याला गुरूंनी भेटायची तीव्र इच्छा होती, परंतु गुरूंनी सांगितले होते की एका वर्षानंतरच ये. अखेर तो दिवस आला ज्या दिवशी तो गुरूंना भेटू शकत होता. गुरु म्हणाले, तुझ्या परिस्थितीची मला माहिती आहे, परंतु तू समजू शकला नाहीस का? गुरूंनी त्याला विचारले, या 2 वर्षात तू काही समजले का? तुला आता समजायला पाहिजे की तू कोण आहेस, तुझा जन्म कसा झाला? तो म्हणाला, नाही गुरुजी, मला हे माहीत नाही. गुरूंनी विचारले, तू कसा जन्मलास हे तुला आठवत नाही का? तुझे अस्तित्व नाही, तू आहेसच नाहीस. त्याने सांगितले, लोकांनी सांगितले की मी कोण आहे, मला एक नाव देण्यात आले आणि जेव्हा मला त्या नावाने हाक मारली गेली तेव्हा मला समजले की हे माझ्या शरीराचे नाव आहे. परंतु मला अद्याप माहीत नाही की या शरीरात कोण आहे जो सर्व काही पाहतो, बोलतो आणि समजतो. गुरु म्हणाले, जर तुला तू कोण आहेस हेच माहीत नाही तर तू हा विचार करत आहेस की हे सर्व 20 वर्षांपासून मी करत आहे. मग हे सर्व कोण करत आहे? हे तुझ्या आतल्या मीपणाचे आहे. मी कुठेही जाणार नाही. 50 वर्षे उलटून गेली तरी पुढची 50 वर्षे ह्या मीपणानेच जातील. तो मनुष्य निशब्द उभा राहिला होता. त्याच्या मुखात कोणतेही शब्द नव्हते. गुरु त्याला म्हणाले, तू पहिल्यापासूनच मुक्त आहेस. ह्या बेड्या तू स्वतःला लावल्या आहेत. हा मीच तुझा सर्वात मोठा अडथळा आहे. मीच तुला इथून मुक्त होऊ देणार नाही. विचार कर, तुला असे वाटते का की तू आहेस? तुला समजायला पाहिजे की मी अस्तित्वात नाही. तुझे अस्तित्व नाही. तो व्यक्ती म्हणाला, गुरुजी, मला आता समजले आहे की या मीपणामुळे माझ्या दुःखांचे कारण आहे. हेच माझे बंधन आहे. मी मुक्त आहे. गुरु म्हणाले, तुला सर्व काही मिळतच राहील. तू शरण गेला आहेस, तू मुक्त होऊन जा, तू मुक्तच आहेस.
ही कथा संपल्यावर प्रिय स्वामी भक्तांनो, मला आशा आहे की तुम्ही काहीतरी शिकले असाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि घंटीवर क्लिक करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सर्वांनी तुमची काळजी घ्या. स्वामी तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता करो. तुमचे आयुष्य सुखानंदात आणि ऐश्वर्यात राहो. श्री स्वामी समर्थ. सांब सदाशिव. जय श्री कृष्ण.